काय आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, कितीही कमवलं जाताना किती रुपया लावतात आपल्याकडं, किती लावतात ठोकळा? जाऊ दे आपण गप्पा करू, कीर्तन सोडा. किती लावतात रुपया लावतात ना फक्त. बरं, तो रुपया जळताना जळतो का? खरं सांगा, जळत? आपल्याकडं काय महिला मंडळ जात नाही ना, वरती घाटावर जातात, यांना माहिती आहे, त्यांना विचारा. तो रुपया जळत नाही, तो रुपया परत शोधून त्या राखेमध्ये घेऊन येतात. म्हणजे बिना कपडों के आए थे, बिना कपडों के ही. हा, पण कबीरदास महाराज म्हणतात, कबीरा जब हम पैदा भए हमरो जगह से, पर ऐसी करनी कर चलो हम हसे और दुनिया रोए. आपण मेल्यानंतर आपल्यासाठी आपल्या पाठीमागे किती माणसं रडतात याच्यावरून माणसाचा अंदाज कळतो. आपल्या सोबत काही येत नाही, फक्त काय येतं? कर्मानुगो गच्छति जीव एक. केलेलं कर्मच आपल्या सोबत येतं. म्हणून जीवनामध्ये कर्म कसं करायचं? प्रत्येक मनुष्य मेल्याच्या नंतर आपल्याला वैराग्य प्राप्त होतं की आपल्याला काय वाटतं, आपण सुद्धा एक दिवस काय करणार आहे, आपण मरून मरून जाणार आहे, आपण पण राहणार नाही. आपली आई गेली, कालांतराने आपण सुद्धा म्हातारा होणार आहे, आपण सुद्धा जाणार आहे. मग आपली लेकरं आपल्यासाठी रडणार आहेत. पण आता पुढची पिढी आपल्यासाठी रडणार आहे का आपल्या इस्टेटीसाठी रडणार आहे हे माहीत अजिबात नाही. का? आतापर्यंत प्रेम होतं, कुठपर्यंत? या पिढीपर्यंत. आमच्या पिढीत प्रेम, आमच्या पिढीमध्ये प्रेम नाही. जर तुम्ही प्रॉपर्टी दिली तर प्रेम आहे. कारण आता कसं आहे, दिली घेतली तर मावशी, नाही तर कावशी, गेली नाही मग मोजायचं हा अजिबात नाही. म्हणून जोपर्यंत अल्प आयुष्य मानव देह जरी असला तरी काय करायचं, हम्म घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तू तुम्ही घ्या रे सुख. घे माझे वाचे, घे घे माझे वाचे.
नाम विठोबाचे.
घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे, हो घे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे.